नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आरजीकर बलात्कार आणि हत्या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. गेल्या वर्षी 9 ऑगस्ट रोजी कोलकात्यातील आरजीकर रुग्णालयात एका महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. देशाला हादरवून टाकणाऱ्या या घटनेनंतर जवळपास 162 दिवसांनी न्यायालयाने आरोपी संजय रॉयला दोषी घोषित केले. सोमवारी म्हणजेच आज सियालदाह न्यायालयाने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच 50,000 रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय. न्यायालयाने राज्य सरकारला मृतांच्या कुटुंबाला 17 लाख रुपये भरपाई देण्याचे आदेशही यावेळी दिले. आज सिल्लोड शहरात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयास भेट दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वात जास्त म्हणजे 4730 जन्मदाखल्याची नोंद झाली आहे. सिल्लोड उपविभागीय अधिकारी कार्यालयात ही नोंद घेतली गेली. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येत अचानक नोंद घेण्याचे कारण अस्पष्ट आहे, असे किरीट सोमय्या यांनी सांगितले. उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार संजय भोसले, मुख्याधिकारी सय्यद रफिक कंकर यांना त्यांनी याबाबत खोचक प्रश्न देखील विचारलेत. सदर बाब अत्यंत गंभीर असून चुकीचे कामे केल्यास अधिकाऱ्यांवर कारवाई होईल असा सज्जड इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलाय. नोंद घेण्यासाठी गेलेल्या शासकीय कार्यवाहीची देखील त्यांनी सखोल माहिती घेतली. नोंद घेण्याच्या प्रक्रियेत त्रुट्या आढळल्यास अधिकारी जबाबदार राहतील असे ते म्हणाले. त्यांच्या या दौऱ्यामुळे सिल्लोड तालुक्यातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले असून कालपासून कागदपत्रे जमा करण्यासाठी त्यांची दमछाक सुरू आहे.
2024मध्ये उशिरा जन्म प्रमाणपत्र देण्याचा अधिकार मॅजिस्ट्रेटकडून तहसीलदार SDMला देण्यात आला. त्यात मोठ्या प्रमाणात काही शहरात गोंधळ झाला आहे हे आमच्या लक्षात आलं. महाराष्ट्रात बांगलादेशी लोकांचे 2 लाख अर्ज आले जन्मपत्र घेण्यासाठी, त्यापैकी एक सिल्लोड आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यात छत्रपती संभाजीनगर शहर पण आहे. एकंदर 10,068 ॲप्लिकेशन आले. 9 तालुके, संभाजीनगर शहर, 10,068 पैकी 4,730 अर्ज.
राज्यात गोहत्या बंदी कायदा लागू असूनही गो तस्करी काही कमी होताना दिसत नाही. सोलापूरमध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोलापूर शहरात मोकाट फिरणाऱ्या गोवंशाचे संरक्षण न करता त्यांना 2 ते 3 दिवस कोंडवाड्यात बंदिस्त केले जाते. परंतु त्या गोवंशाचे योग्यरित्या टॅनिंग अथवा तपासणी न करता खोट्या पुराव्यांच्या आधारावर कोंडवाड्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांद्वारे हे गोवंश कसायाच्या दावणीला सोपवले जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही माहिती विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे.
जय श्रीराम. उपस्थित माझ्या सर्व हिंदू धर्म बांधवांनो, आज आपण इथं एकत्रितरित्या जमण्याचे कारण असे आहे की ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराजांच्या पवित्र पावनभूमीत कसायांच्या दावणीला नंदी बांधणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेतील कोंडवाडा प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आपण इथं एकत्रितरित्या जमलो आहोत. त्याचे कारण असे की दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी जुना विडी घरकुल भागातील सागर चौक येथून एका नंदी महाराजाला मोकाट फिरत असताना सोलापूर महानगरपालिकेच्या कोंडवाडा प्रशासनामार्फत उचलून गाडीत घालून घेऊन जाण्यात आले. त्यानंतर ही गुप्त माहिती बजरंग दलातील गोरक्षकांना कळाल्यानंतर बजरंग दलातील गोरक्षकांनी दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी सोलापूर महानगरपालिका आयुक्त मॅडम यांच्याकडे गेले असता मॅडमनी पण आम्हाला काही समाधानकारक उत्तर दिले नाही.
यवतमाळ शहरातील लकडगंज परिसरात खुल्या जागेत हॅमर नसलेले सागवान पडून होते. याची माहिती वन विभाग आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यावरून कारवाई करत 7 घनमीटर सागवान आणि 12 टन आडजात लाकूड जप्त करण्यात आले. तसेच स्वामील मालकाविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. वन विभागाच्या भरारी पथकाने चौकशी केली असता हे सागवान मिल मालकाने गुजरातमधील गोद्रा इथून आणल्याचे सांगितले, मात्र त्यावर कुठेही हॅमर नव्हता. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. बातमी येते यवतमाळ जिल्ह्यातून. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यामध्ये वाळू माफियांनी धुमाकूळ घातलाय. महसूल प्रशासन निद्रा अवस्थेत असल्याची परिस्थिती दिसून येते. उमरखेड तालुक्यातील देवसर, गांजेगावा, गुरफळी, हातला, तिवरंग व विडूळ सर्कलमध्ये वाळू माफियांनी चांगला जोर धरलाय. पैनगंगा नदी ही मराठवाडा आणि विदर्भ यांच्या सीमेवर असल्यामुळे गुरफळी गावाजवळून अनेक रेती तस्कर रात्रीच्या वेळी ट्रॅक्टर तसेच बैलगाडीने सुद्धा रेतीचा उपसा करतायत. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय. या गोष्टीकडे महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झालाय. रत्नपूर पंचायत समितीत गरीब शेतकऱ्यांसाठी मंजूर होणाऱ्या विहिरी व गायगोठा योजनांच्या संचिका गेल्या 2 वर्षापासून प्रलंबित आहेत. काही निवडक लाभार्थ्यांना प्राधान्याने मंजुरी मिळाल्याचा आरोप आहे, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतायत. महसूल विभागाच्या नुकत्याच झालेल्या झाडझडतीत पंचायत समितीच्या भोंगळ कारभारामुळे सगळे उघड झाले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी असून लाभार्थ्यांच्या कामांना प्राधान्य द्यावे अशी मागणी होतीये. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण इंगळे यांनी गोरगरीब शेतकऱ्यांचे वेळेवर काम होण्यासाठी सतत पाठपुरावा करत असल्याचे सांगितले.
दिलीप लक्ष्मण श्रीखंडे, राहणार सुलतानपूर. माझा कोठा होऊन 3 वर्ष झाले, मला पैसे काही मिळाले नाही.
हां.
कशाचे?
कोठ्याचे, जनावरांचे कोठ्याचे.
काम पूर्ण केलं का तुम्ही?
काम पूर्ण झालं माझं, 3 वर्ष झाले.
पैसे?
बरं, काय बोलणं आहे त्यांचं?
हां, त्याच्या अजून काही काम पूर्ण झालं नाही माझं.
काय बोलणं आहे त्यांचं?
ममनापूर गाय गोठ्याची फाईल मी 12/12/2023 रोजी पंचायत समिती येथे दाखल केली. अजूनपर्यंत मला लाभ न मिळाल्याने मी का तक्रार केली.
ते 1 किलो नोंद आहे, पण सातबारा झालेला नाही. तर त्या सौर ऊर्जेच्या पाट्या आता बसवत आहे कसे आमच्या गायरान जमिनीत. कब्जा करू.
तालुक्यामध्ये सौर ऊर्जाचा शासन स्तरावरून कार्यक्रम चालू आहे आणि ज्या गायरान जमिनी आहे तर त्यांचा त्यांचा विषय बरोबर आहे. आता समजा सातबारावर जर गायरान निमाकुल जर असेल समजा, तर तिथं संबंधित शासन हे करणार नाही, पण ज्या ठिकाणी निमाकुल नसेल तर तो विषय वेगळा आहे ना. प्रत्येक गावात चालू आहे सौर ऊर्जाचा, हे चालू आहे. कानडगावला पण चालू आहे बहुतेक, ताजनापूरला पण चालू आहे. MRGS या संदर्भात तालुक्यामधून लाभार्थ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या त्या व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे, प्रत्यक्ष येऊन संबंधित लाभधारकांची संचिका ही 2022 पासून पंचायत समिती कार्यालयामध्ये प्रलंबित आहे. संबंधित 22-23 कालावधीमध्ये प्रलंबित आहे, 23-24 मध्ये सुद्धा प्रलंबित आहे. त्या अनुषंगाने लाभार्थ्यांना घेऊन पंचायत समिती कार्यालयामध्ये प्रत्यक्ष मी आणि लाभार्थी संबंधित पंचायत समिती कार्यालयात गेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर संबंधित कारभार बघितला, अनागोंदी कारभार, आणि लोकांच्या ज्या संचिकाची जी वशी असते कार्यालयामध्ये दाखल केलेली आहे, त्या संचिकाची 22-23 मध्ये 19/10ला इन्वर्ट आहे, कोणाची 19/12ला इन्वर्ट आहे, म्हणजे 22-23 ते 24 पर्यंत संबंधित संचिका पेंडिंग दिसल्या.
कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे हाल संपण्याचे नाव घेत नाही. मागील 10 वर्षापासून बसवलेली सोलार वॉटर हीटर यंत्रणा नादुरुस्त आहे, तर विद्यार्थ्यांना कडाक्याच्या थंडीतही थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागते. शिवाय इतर मूलभूत सुविधाही अक्षरशः धूळ खात पडल्या आहेत. कळवण प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या 39 शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी गरम पाण्याची सोय व्हावी म्हणून सोलार हीटर बसवण्यात आले होते. मात्र आज अनेक ठिकाणी ही यंत्रणा धूळ खात पडली आहे. काही ठिकाणी सोलरच्या काचांच्या नळ्या देखील तुटल्या आहेत, तर काही ठिकाणी यंत्रणाच बंद पडली आहे. त्यामुळे थंडीत विद्यार्थ्यांना थंड पाण्याने आंघोळ करावी लागते. यावर विद्यार्थ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की दुपारच्या वेळेला बादलीत थंड पाणी घेऊनच आंघोळ करावी लागते, परंतु याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय. याशिवाय स्वच्छतेच्या सुविधांकडेही मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष होत आहे. अनेक शाळांमध्ये शौचालयासाठी पाणी उपलब्ध नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना उघड्यावर शौचास जावं लागते. यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय.
तसेच विद्यार्थ्यांच्या कपडे धुण्यासाठी देखील आदिवासी विकास विभागाने लाखो रुपये खर्च करून वॉशिंग मशीन्स दिल्या होत्या. मात्र अनेक आश्रमशाळांमध्ये त्या पोहोचल्याच नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे हातानेच धुवावे लागत आहे. महाराष्ट्रात गोमातेला राज्यमातेचा दर्जा मिळाला, पण अजूनही गोमातेची कत्तल सर्रास केली जाते. आपला जीव तळहातावर घेऊन गोरक्षक या राजमातेला वाचवण्यासाठी जीवाचं रान करतात. पण पोलिसांकडून जर गोरक्षकांना गुन्हेगारांना प्रमाणे व गोतस्करांना पाहुण्यांप्रमाणे वागणूक देत असतील तर गोमातेला राजमाता म्हणून घेण्यात फक्त शाब्दिक धन्यता आहे. नागपूर शहरातील यशोधरा पोलीस स्टेशनमध्ये काल सकाळी असाच गोंधळ झाला. गोमांस असलेल्या गाडीचा पाठलाग करताना गोरक्षकांना रस्त्यात अडवून तो गोतस्करांकडून मारपीट करण्यात आली. नंतर गोतस्कर जिहादीज या हिंदुत्ववादी गोरक्षक कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि पोलिसांच्या पुढे परत मारपीट केली. मारपीट होत असताना यशोधरा पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली आहे.
नागपूर शहरात गोरक्षकांवर हमला पोलीस स्टेशनच्या आत जिहाद्यांमार्फत केला जातो. ही अतिशय निंदनीय घटना नागपूर शहरात कालच घडलेली आहे. ज्यांच्यावर हमला झाला ते गोरक्षक आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याच अगेन्स्ट जी आहे FIR जी आहे नोंदवण्यात आली आहे. दादा, काय सांगाल, काय झालं होतं काल? तुम्ही सोबत होतात, स्वतः तिथे होतात, तुमच्यासोबत काय झालं आणि संपूर्ण माहिती सांगा.
काल आम्ही ॲक्च्युली 5 वाजता मॉर्निंगला पोलीस स्टेशनमध्ये गेलो. त्याच्या अगोदर आम्ही ते कतलखानाकडे गेलो होतो. तिकडला दरवाजा खुलाचा होता, तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस स्टेशनमध्ये बसलो, पण पोलीसवाल्यांनी सांगितलं का ते आमच्या हद्दीत नाही आहे, वाटोळा अधिकाऱ्यांच्या हद्दीत येते. त्यानंतर आम्ही एकदा असंच बा चला बा राऊंड मारून येऊ बा म्हणून आम्ही तिथे गेलो, तर गेट खुललेला होता. आम्ही तिथे जाऊन बघितलं होतं की गाडी वगैरे एक बी नव्हती आली. तर आम्ही रिटर्न येत होतो, तर तेवढ्यात एक गाडी आली, टाटा एस. त्या टाटा एसमध्ये काय होतं हे आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला असं वाटतं की त्या टाटा एसमध्ये गौमांस होता आणि त्या गौमांसाचा स्मेल पण आम्हाला येत होता. जसं आम्ही त्यांना थांब म्हटलं तर त्यांनी गाडी पलटवली आणि गाडी आपल्या एरियामध्ये घेऊन गेले. त्यांचा एरिया म्हणजे आपला गिट्टी खदान नाही, ॲटोमॅटिक स्क्वेअरकडे आम्ही त्या गाडीचा पाठलाग केला. ॲटोमॅटिक स्क्वेअरच्या अगोदर एक चौक येते, त्या चौकामधून ती गाडी गायब झालेली आहे. कोणत्या दिशेला गेली हे माहीत नाही. त्यानंतर आम्ही इटाभट्टी स्क्वेअरकडून आपल्या घरी जात होतो. इटाभट्टी स्क्वेअरच्या चौकामध्ये आम्ही चाय प्यायसाठी थांबलो.
आम्ही तिथे पोलीस ठाण्यामध्ये त्यांनीच आम्हाला नेलं. पहिले तर खूप मारलं दोघांना पण, गोटे वगैरे सगळंच त्यांच्या हातामध्ये होते, काही ना काही गोटे वगैरे. त्यांनी मारझोड केली आहे माझ्या चेहऱ्यावर, याच्या पोटावरपर्यंत. पोलीस ठाण्यामध्ये नेल्यानंतर सगळेच्या सगळे पोलीस ठाण्यामध्ये जमा झाले होते. पोलीस ठाण्याच्या बाहेर पण त्यांनी मारापिटी केली होती आमच्याकडून. आमच्या हिंदू लोकांना, भावांना काही ज्यांना.
हे घटना तर खूप निंदनीय आहे. सर्व समाज या गोष्टीचा विरोध करून आलेला आहे की बा असं का होतं त्या गाडीत जेणेकरून ते गाडी घेऊन ते पळाले आणि पळाल्यानंतर ते गाडी अलिप्त होऊन गेली आणि त्याच्यानंतर हे दोघंजणं भेटले, दोघं तिघं त्यांना मारहाण करण्यात आले. कुठलाही त्यांच्या दूरदूरपर्यंत संबंध नाही त्या लोकांशी आणि त्यांच्याशी काही संबंध नाही किंवा कुठं भेटले काय भेटले किंवा कुठे म्हणजे रस्त्याने काही भेटले काही नाही. अचानकपणे ते येतात आणि मारहाण करतात आणि तेवढं तर सोडा रोडावर झगडा नॉर्मल, पण त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना मारून राहिले. अरे म्हणजे हे काय म्हणजे. आणि पोलीस स्टेशनमध्ये त्या वेळेच्या म्हणजे मी तर म्हणतो तिथल्या PIला मी आवाहन करतो की त्यांनी त्या टायमिंगचा जरी त्यावेळेस होते नाही सकाळी ते 5 वाजता 5:30 वाजता तिथले CCTV check करा कोण कोण होते काय नाही, आरोपी तुरंत सापडला जाईल. आणि त्याच्या अगोदर आणि पोलिसांना आम्ही न्याय मागायला गेलो त्याच्या अगोदर 2-3 त्यांच्या समाजाचे काही वरिष्ठ नागरिक तिथे येऊन बाकायदा खुर्चीवर बसलेले होते. त्यांनी चहा पाण्याची व्यवस्था केलेली होती आणि हात मिळवणी चालू होते मग ऑफिसरांचे त्यांच्यावर. मग असं का बरं घडलं? आणि हे बाय प्लॅनिंग आहे, याची निष्पक्ष जाच झाली पाहिजे. आणि ते आम्ही अगर नाही झाली तर आम्ही समोर अजून याच्यामुळं आम्ही महाराष्ट्र आयोग जो आहे गो संवर्धन जो आयोग नेमलेला आहे आम्ही त्याच्याकडे सुद्धा ही कंप्लेंट करेन, कारण राज्यमाताचा दर्जा भेटलेला आहे आणि त्या हिशोबावर त्यांच्यावर त्या कलमा लागायला पाहिजे. आता आम्ही लिगली ॲडव्होकेट वगैरे यांचा सल्ला घेऊन राहिलेला आहे आणि तुरंत आम्ही त्या कारवाई करेल. आणि कमिशनरला मी सांगून इच्छितो की बा एक कलमना सॉरी लकडगंज पोलीस स्टेशनलाही अशीच घटना घडलेली आहे आणि दुसरी आता यशोधरनगरमध्ये साक्षात मारल्या गेलेला आहे. तिथं तर कायदा बिलकुल मोडलेला गेलेला आहे आणि मारलेला आहे तिथं कार्यकर्ता लाता घुसणारे घेऊन.
बिलकुल Sudarshan न्यूज चॅनल जवळ कालचेही फुटेजेस आहे. म्हणजे एकीकडे जे गोरक्षक आहे, राजमाताचा दर्जा मिळालेला गोमातेच्या संरक्षणासाठी तिथे गेलेले, त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्यांनाच जे आहे एखाद्या गुन्हेगारासारखं जमिनीवर बसवलं होतं. तर दुसरीकडे ज्यांनी हल्ला केलेला होता असे गोमातेचे जे तस्कर आहे त्यांच्यासोबत चहा पाणी सुरू होतं. म्हणजे एकीकडे जर अशाच पद्धतीने जर गोमातेची रक्षण करणाऱ्यांवर अन्याय होत राहिला तर महाराष्ट्र सरकारला पण एक वेगळी चेतावणी देताना इथले कार्यकर्ते दिसते आहेत. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी जपानच्या प्रतिनिधी मंडळासोबत विशेष बैठक घेतली. या बैठकीत महाराष्ट्र पर्यटन आणि जपान पर्यटन या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली आहे.
आज जपान देशातल्या वाकायामा राज्यामधलं एक प्रतिनिधी मंडळ या ठिकाणी पर्यटन विषयक अभ्यासासाठी किंवा पर्यटन विषयक चर्चा करण्यासाठी माझ्याकडे या ठिकाणी आलेलं होतं आणि त्यांनी विशेषतः महाराष्ट्रानं याच्यापूर्वी पर्यटनाला चालना देण्यासाठी ज्या काही बाबी आपण केलेल्या आहेत, विशेषतः महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ असेल, पर्यटन संचालनालय असेल किंवा राज्य सरकारकडून असेल, या सगळ्या गोष्टींची त्यांनी माहिती घेतली. आणि बरेचसे जॅपनीज पर्यटक हे महाराष्ट्राकडे आकर्षित व्हावेत पर्यटनाच्या दृष्टीनं, यासाठी सुद्धा मी त्यांच्याबरोबर चर्चा केली. मग सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असेल, ताडोबा व्याघ्र प्रकल्प असेल, सुदैवानं वाकायामा प्रदेशामधले जे त्यांचे प्रतिनिधी होते ते ताडोबाच्या पाहणीला मागच्या 3-4 दिवसापूर्वी गेले होते आणि त्यांना तिथं वाघ दिसले. 3 वाघाची बछडी त्यांना तिथं दिसली आणि त्यांनी ते स्वतः मला अनुभव आता सांगितला आणि ते म्हटले, बाबा मी गेल्यानंतर आमच्या राज्यामध्ये तिथं मी जे काही मला ताडोबामध्ये पाहायला मिळालं ते या ठिकाणी मी सांगेन. त्यांना mumbai चं सुद्धा गेटवे ऑफ इंडिया असेल हा सुद्धा परिसर त्यांना आवडला.
अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी घुसखोर असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर ठाण्यातील विकासकांकडे काम करणाऱ्या कामगारांची चौकशी करावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी पत्राद्वारे केली आहे. यावेळी त्यांनी पोलीस आयुक्तांना पत्र लिहून ही मागणी केली. बीड सरपंच हत्याकांड प्रकरणात संतोष देशमुख यांच्या भावाने म्हणजेच धनंजय देशमुख यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. यावेळी आंबेडकर यांनी त्यांना सांगितलं की दोषींना कशी शिक्षा होईल यावर चर्चा होईलच. तसेच त्यांनी धनंजय देशमुख यांना या दुःखाचा सामना करण्यासाठी हिंमत राखण्याचा सल्ला दिलाय.
हेच सगळं जे घटना आहे, जे घटनाक्रम आहे, आम्हाला न्याय कसा भेटेल याविषयी थोडं त्यांच्या साहेबांशी चर्चा झाली.
आत्तापर्यंत जो घटनाक्रम संपूर्ण झाला त्याबद्दल तुम्ही माहिती दिली.
त्याबद्दल हां, त्यांनी पण माहिती घेतली, आम्ही पण आमच्याकडे जी माहिती ते त्यांना सांगितली, त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि कौटुंबिक चर्चा झाली. सुखातून या दुःखातून कसं सावरायचं, म्हणजे खूप मोठा आघात आहे, त्यातून कसं सावरायचं याविषयी चर्चा झाली.
मध्यंतरी तुमचं फोनवर पण बोलणं झालं त्याआधी.
हा, साहेबांनी ही घटना घडल्यावर 2-3 दिवसांनं फोन करून सांत्वन केलं होतं आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून त्यांनी फोनवरूनच बोलले होते आणि आम्ही अगोदर आल्यावर त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. तर साहेब आता ठीक आहेत म्हणलं मी, तब्येत बरोबर नव्हती मध्ये. त्यांनी आम्हाला एक कौटुंबिक सल्ला दिला की व्यवस्थित सगळे पुढं जा ह्या घटनेमधून आणि सावरण्याची म्हणजे शक्ती येवो तुमच्यात असं सांगितलं त्यांनी.
सरकार पातळीवर कुणाशी बोलणार असल्याचं बाळासाहेबांनी तुम्हाला?
नाही, असं काही नाही बोलले, असं नाही बोलले काही, फक्त म्हणजे यातून कसं आरोपींना शिक्षा कशी होईल किंवा या संदर्भात चर्चा झाली कौटुंबिक, दुसरं जास्त काही बोललो नाही.
वैभवी, तुझ्याशी बोलताना नेमकं काय बाळासाहेब काय बोलले?
नाही, आता चाचानी सांगितलं तेच.
मी बोललो तेच, हेच बोललो ना सगळं.
हां.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.